जातो. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये हरभरा असेल आणि एखाद्या झाडाला जर विल्ट लागला असेल आणि त्यानं जर पाणी दिलं तर काय होतं, स्पोर पुढं जातं आणि पुढच्याला होतं. दुसरं काय, रस्ट आहे गव्हावरला, तांबेरा, तो कसा जातो, हवेमार्फत जातो. काय होतो की स्पोर ज्यावेळेस बस्ट होतात, ज्यावेळेस तुम्ही मायक्रोस्कोपिकला बघता मायक्रोस्कोपमध्ये, त्यावेळेस मिलियन स्पोर असतात आणि ते काय करतात, हवेमध्ये ब्रस्ट होतात आणि मग काय करतात, ते पानावर लँड होतात. लँड झाले की तिथं काय होतं इन्फेक्शन, मग हे रस्टचं इन्फेक्शन आहे. मग तुम्हाला काय करायला पाहिजे, पहिली गोष्ट की डिझीज हा काय आहे आणि कशाने स्प्रेड होतो. होस्ट काय आला आपला, त्याचा होस्ट कोणता आहे, रस्ट ह्या रोगाचा किंवा आपला पावडर मिल्ड्यूचा होस्ट कोणता आहे. काही वीड्स आहेत, काही झाड आहेत, मग आपल्याला मग त्याकरता शिकवलं जातं की होस्ट कोणता आहे बघा. कारण का एखादा शेतकरी म्हणतोय की माझ्या शेतामध्ये सर मर येतोय, मरचा होस्ट कोणता होता, हां काय त्याचा होस्ट काय होता, होस्ट काय होता मरचा, हम्म बरोबर हरभरा. अजून व्हर्टिसिलियमचा काय होता, व्हर्टिसिलियम विल्ट आहे, हां डेब्रीज, वा बेस्ट, डेब्रीज. मग डेब्रीज काय करतात, ज्यावेळेस हे अवशेष आहेत ह्याच्यावर तो होता, बरोबर आहे, मग हे अवशेष ज्यावेळेस व्यवस्थितरित्या कुजले नाहीत तिथून काय झाला, तो स्प्रेड झाला. म्हणून आपण ज्यावेळेस अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला होस्ट कळायला पाहिजे की त्याचा होस्ट कोणता आहे, म्हणजे त्याचा मित्र कोणता आहे ज्याच्यामुळे त्याचा प्रसार होतो. दुसरी गोष्ट काय कळाली पाहिजे आपल्याला, मोड ऑफ ट्रान्सफर कोणता आहे, तो एअरबॉर्न आहे, वॉटरबॉर्न आहे का कॉन्टॅक्ट आहे, हे आपल्याला समजलं. तिसरं की तो रोग येण्यासाठी वातावरण काय होतं. आता जर अँथ्रॅकनोज तुम्ही इथं बघत आहात, मग हा रोग पर्टिक्युलर सीझनलाच येतो का, आर्द्रता वाढल्यास येतो का, का तापमान वाढल्यास येतो, हे आपल्याला समजलं पाहिजे. पण ॲग्रिकल्चरमध्ये ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस असं दिसतं की ज्यावेळेस प्लांट पॉप्युलेशन डेन्सिटी जास्त असते त्यावेळेस डिझीजचा आउटब्रेक हा जास्त असतो. कशामुळं? उद्या तुम्ही जाऊन ॲग्रिकल्चर ॲडवायझर होणार आहेत, शेतकऱ्याला सांगणार आहेत. पण आज ह्या देशात अडचण काय की आपल्या देशामध्ये ॲग्रिकल्चर जे आहे ते एवढ्या डिटेलमध्ये जर शिकले पोरं तर ते शेतकऱ्याला जाऊन काय करतील, एकदम बेस्ट ॲडवायझर बनतील. नाही तर आज काय होतं, शेतकरी फोन करतो, साहेब माझं पिवळं पडाले, मग ते पिवळं पडणं नेमकं नायट्रोजनमुळं आहे का रोगामुळे हे आपल्याला अजून समजत नाही. ती डेफिशियन्सी आहे का रोग आहे हे आपल्याला समजत नाही. मग आपण काय करतो, शेतकरी काय करतो आपल्या देशातला, वारंवार वारंवार कीटनाशके आणि खताच्या फवारण्या करतो. पण जर तुम्हाला हे पॅटर्न समजले, तुम्हाला याच्या मागचं लॉजिक समजलं तर तुम्ही एक बेस्ट ॲडवायझर होताल. नाही तर नुसतं तुम्ही असं जर डिसीज कलेक्शन केलं जे आपण बी एस ॲग्रीला करतो, कधी कधी विचार माणसाला कसा आउट ऑफ बॉक्स करायला पाहिजे. तर नुसतं गोळा करून काय होणार आहे का, आपल्याला काय बघितलं पाहिजे. मग आता तो ॲपल बोर आहे, ॲपल बोर आपल्याकडला आहे का ते, आपल्याकडे कोणता रोग आहे जास्त करून, कशावर तो डाउनी मिल्ड्यू?